नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख अठ्ठावीस हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख सतरा हजार सातशे साठ, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख त्र्याहत्तर हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात अनुसूचित जाती जमाती प्रकरणातील प्रलंबित तपास तातडीनं करण्याचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा आदेश. कागदपत्रांच्या अभावी थांबलेल्या प्रकरणांना महसूल विभागाची तत्काळ मदत. पात्र वारसांना गट ड सेवेत नियुक्ती प्रक्रिया ही वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना. एनसीसी ट्रेक टेल मोहिमेसाठी मुलींची स्वतंत्र तुकडी रवाना. स्त्री शक्तीला दुर्लक्षित करता येणार नाही, खासदार छत्रपती शाहू महाराजांचा संदेश. कोल्हापूर विशाळगड मार्गावरील साईन मॉडेल तयार करणाऱ्या नंदकिशोर लकारे यांचा गौरव. तब्बल तीस वर्षानंतर मुख्यमंत्री चंदगडच्या मातीत, हिंडाल्को मैदानावर महासभा. स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपला नवी ऊर्जा. मुख्यमंत्री दिलेला शब्द पाळत आहेत, आमदार शिवाजी पाटील यांचं भावनिक विधान. चंदगडमध्ये बंटी पाटील यांची घर घर प्रचार यात्रा. सतरा बोर्डा धडाडीची घर घर मोहीम, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. दिलेला शब्द पाळल्याची बंटी पाटील यांची ठाम भूमिका. गडहिंग्लज तालुक्यातील हरळी बुद्रुक येथील सिम्बॉयसिस स्कूलमध्ये कृष्णाई पारितोषिक वितरण. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सर्वांनी एकत्रित लढण्याचं नाना पाटेकरांचं आवाहन. डॉक्टर शाह ब मुजुमदार, डॉक्टर विद्या येरवडेकर यांचीही प्रेरणादायी भाषणं. गडहिंग्लजमध्ये अमरीन मुश्रीफ यांची कोपरा सभा. प्रभाग नऊ मध्ये राष्ट्रवादीच्या सभेला उत्स्फूर्त गर्दी. अमरीन मुश्रीफ यांची विरोधकांवर टीका आणि भावनिक आवाहन. आकर्षक रथयात्रेचे महागावातील संत गजानन महाराज आयुर्वेद महाविद्यालयात स्वागत. बंगळुरू इथं होणाऱ्या जागतिक आयुर्वेद परिषदेबाबत विद्यार्थ्यात उत्सुकता. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ सहा हजारांहून अधिक डॉक्टर सहभागी होणार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.